नमस्कार, मी अविनाश. सोलापूर लोकसभेची नवी अपडेट समोर येते. जवळपास 20,000च्या वरचं लीड त्या ठिकाणी प्रणिती शिंदे त्या ठिकाणी सोलापूरमधून घेत आहेत. खरं तर राम सातपुतेंना हा मोठा धक्का असणार आहे, भारतीय जनता पार्टीला हा मोठा धक्का असणार आहे. आमदारांची मोठी संख्या या संपूर्ण सोलापूर मतदारसंघातून त्यांच्या पाठीमागे असताना मात्र जनतेनं लोकप्रतिनिधींचं न ऐकता स्वतंत्र विचार करून मतदान केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपण अगदी कायम म्हणत आलो की इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यातून मोठी नाराजी सरकारच्या बद्दल होते आणि ती कुठेतरी मतांमध्ये रूपांतरित होताना चित्र पाहायला मिळतंय. खरं तर सुरुवातीच्या 2-3 फेऱ्या झाल्या तर त्यामध्ये 20,000ची आघाडी घेतली. नेमकं भारतीय जनता पार्टीचं सोलापूरमध्ये काय चुकलं? पाठीमागच्या 2 खासदार निष्क्रिय असण्याचा तसा आरोप आहे म्हणून हा शब्द आपण वापरतोय, त्याचा काय त्यांना तोटा झाला? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांना उपरा उमेदवार म्हटलं गेलं, त्याचे काय परिणाम पडले का? आणि एकूण खरं तर पाठीमागच्या 2 टर्मला इथं सुशीलकुमार शिंदे यांना नाकारल्यानंतर देखील भारतीय जनता पार्टीने जितक्या सक्षमपणानं काम करायला पाहिजे होतं तितक्या सक्षमपणानं काम केल्याचं चित्र पाहायला मिळालं नसेल कदाचित, त्यामुळेच खरं तर अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेला आणि पुन्हा एकदा इथली जनता पुन्हा मूळ शिंदेच्या कुटुंबाकडे गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कसं विश्लेषण करता येईल? 20,000ची आघाडी घेतली.
मुळात प्रणिती शिंदे यांनी 20,000ची आघाडी घेणं हे मतदारांना अपेक्षित होतं. त्याचं कारण असं, मगाशी तुम्ही म्हणल्याप्रमाणे गेल्या 10 वर्षामध्ये सुशीलकुमार शिंदेंचं 40 वर्षाचं नेतृत्व झुगारून इथल्या जनतेनं नेतृत्वामध्ये बदल केला होता. पण मागच्या दोन्ही खासदारांच्याकडं, मग बनसोडे असतील किंवा महाराज असतील, यांच्याकडून लोकांच्या अपेक्षेची पूर्ती झालेली नाही आणि त्यामुळे लोक नव्या नेतृत्वाच्या शोधात होते. अशा वेळेला अचानकपणानं सोलापूरमध्ये भाजपची चळवळ असताना, भाजपाचे स्थानिक आमदार लोकप्रतिनिधी असताना देखील सोलापूरकरांना डावलून माढा मतदारसंघातला अकलूजचा उमेदवार, माळशिरसचा उमेदवार हा सोलापुरात गेला. इथंच खऱ्या अर्थानं भाजपची कोंडी झाली, गोची झाली. स्थानिक कार्यकर्त्यांच्या नाराजीला पक्षाला सामोरं जावं लागलं. पण पक्षाचा आदेश म्हणून लोकांनी, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं, पण त्यांच्या कामामध्ये तितकाचा उत्साह नव्हता. ही एक बाजू झाली. आणि दुसऱ्या बाजूला प्रणिती शिंदे यांनी मात्र त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नरसय्या आडमसारखी माणसं देखील त्यांनी आपल्या बरोबर घेतली. पंढरपुरामध्ये भगीरथ भालकेंचा जो ग्रुप होता, भारत भालकेंचा जो ग्रुप होता, तो बरोबर घेण्यामध्ये त्यांना यश आलं. एकंदरीत जमेचं राजकारण प्रणिती शिंदे यांच्याकडून झालं आणि भारतीय जनता पार्टीकडून मात्र वजाबाकीचं राजकारण झालं आणि त्यामुळंच हा निकाल समोर येत असल्याचं.
पाठीमागच्या 2 खासदारांचा काय परिणाम?
नाही, पाठीमागच्या 2 खासदारांचा या निवडणुकीत मला वाटतं मतदारांच्या वरती शून्य प्रभाव पडला. त्यांची कामच सांगण्यासारखी किंवा ते प्रचारामध्ये देखील लोकांच्या समोर कुठे दिसलेच नाही आणि त्यामुळं तो त्यांचा जो निष्क्रियपणा होता तो राम सातपुतेंच्या पत्त्यावरती पडला आणि त्यांना कदाचित या निवडणुकीमध्ये पिछाडीवरती जावं लागतंय. अर्थातच हा कल आहे, आणखी निकाल येण्यासाठी जरी वेळ असला तरी यामध्ये फारसा बदल होईल असं मला वाटतं.
खरं तर फारसा बदल होणार नाही असं म्हणताना सलग 3 फेऱ्यांमध्ये ते पिछाडीवर आहेत. कुठेही ते आघाडीवर असल्याचं अगदी सुरुवातीला एक 200 मतं सोडली तर ते कुठेही ते बी पोस्टलची होती, ते नंतर आघाडीवर असल्याचे चित्र पाहायला मिळालं नाही. खरं तर बागल साहेब, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विधानसभांचे प्रतिनिधी जवळपास 6 विधानसभांमध्ये त्यांच्या पाठीमागे चांगल्या पद्धतीनं उभा असल्याचे चित्र पाहायला मिळालं. पंढरपुरातून अवताडे असतील, मोहोळमधून राजन पाटील असतील, त्यामुळे यशवंत माने साहजिकच तिथं होते, विजयकुमार देशमुख असतील, सचिन कल्याण शेट्टी असतील, किंवा मग एकूणात खरं तर प्रणिती शिंदे स्वतः वगळता राहिलेल्या विधानसभा मतदारसंघांमधून सगळे आमदार पाठीमागे होते, परंतु आमदार सोबत राहिले, जनतेने दगा दिला. काय म्हणतात?
ही गोष्ट खरीच आहे की आमदार सोबत राहिले पण जनतेनं जनतेच्या मनातली, याच्यामध्ये एक गोष्ट आहे की प्रणिती शिंदेची जी लवकर उमेदवारी जाहीर झाली आणि प्रणिती शिंदेना जी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांना जी समीकरणं जुळवता आली, मग ते नरसय्या आडमला सोबत घेणं असेल, मानेना सोबत घेणं असेल, पंढरपुरातून भालकेना सोबत घेणं असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी जुळवून घेतल्या आणि त्या जुळवून आणल्या. समोर ग्राउंड रिपोर्टला त्यांनी सगळ्या गोष्टीला त्यांचं नॅरेटिव्ह चांगल्या पद्धतीनं सेट झालं होतं. सरकारच्या विरोधातली भूमिका ही कॅश करण्यामध्ये प्रणिती शिंदे ह्या यशस्वी ठरल्या आणि सोलापूरची लेख ही सगळ्यात महत्त्वाची ठरली की जेणेकरून गेल्या 2 वेळेस आपण खासदार निवडून दिले. ही लोकांना सत्ताधारी पक्षाला जो पाहिजे होतं, सत्ताधारी भारतीय जनता पक्ष म्हणत होता की केंद्रापासून ग्रामीण म्हणजे अगदी ग्रामपंचायतीपर्यंतची सत्ता आमच्या हातात द्या, आम्ही सोलापूरचा विकास करून दाखवतो. ही 10 वर्षापर्यंत यांचं गेल्या 20 वर्षामध्ये अलायन्स होतं, परंतु त्यासाठीचं जे त्यांनी 10 वर्ष खासदार अगदी टॉप टू बॉटम सगळी सत्ता हातात देऊन सुद्धा सोलापूरचा विकास करू शकले नाहीत आणि त्यामध्ये सगळ्यात अकार्यक्षम खासदार हे दोन्ही ठरले. त्यामुळे लोकांची ही मानसिकता ठरली होती. आणि त्यात जे अचानक आणलेले उमेदवार राम सातपुते, जरी ते पक्षाच्या पॉकेटमधले असले तरी सुद्धा राम सातपुतेंची निवड जाहीर करणं, खरं तर आपण पाठीमागच्या काही 6-8 महिन्यामध्ये म्हणत होतो की प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हीच निवडणूक होईल, परंतु ही निवडणूक जाहीर करण्यासाठी त्यांना खूप वेळ झाला आणि त्यामुळे राम सातपुतेंना जो नकारार्थी मतदार आहे त्यांच्यापर्यंत जाणे इतपत त्यांच्याकडे वेळ राहिला नाही, काम करण्यासाठी त्यांना संधी मिळाली नाही आणि मग स्टँडिंगमधले आमदार सोबत घेऊन, जिल्हा परिषद सदस्य सोबत घेऊन, जे नेते सोबत घेऊन काम केलं, परंतु एकूणच ही निवडणूक नेताविरुद्ध जनता असल्यामुळे आणि प्रणिती शिंदेना नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये यश आल्यामुळे आत्ताचं यश त्यांचं दिसतंय.
अगदी. आणि खरं तर कुठंतरी अगदी सुरुवातीला जसं बागलसाहेब म्हणले तसं मी गादेगावातूनच ग्राउंड रिपोर्टला सुरुवात केली होती आणि लोकसभेचे ढोल आणि मुद्द्याचं बोल असं म्हणत असताना ही निवडणूक लागायच्या अगोदर 6 महिने आपण महाराष्ट्र माझावर सांगितलं होतं की ही निवडणूक प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते असेल, परंतु ती जाहीर व्हायला प्रत्यक्षात वेळ लागला. इथली अंतर्गत त्यांची गणितं बरीच वेगळ्या पद्धतीची होती, परंतु कुठेतरी जनतेने या सुरुवातीच्या टप्प्यात तरी भारतीय जनता पार्टीला इथं नाकारल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आमदारांची मोठी संख्या सोबत असताना देखील जनतेनं वेगळा निर्णय घेतलाय.
खरं तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जसं एकतर्फी वाटणारी ही निवडणूक नंतरच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेला प्रत्येकाने काम करायला सुरुवात केली, इथं परिचारक असतील, अवताडे असतील, राजन पाटील असतील किंवा हे प्रत्येकाची बांधणी, विशेषतः सचिन कल्याण शेट्टींच्या मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळेल असं देखील चर्चा त्यावेळेला होती. परंतु ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन प्रणिती शिंदेंना चांगल्या पद्धतीचा फायदा होताना चित्र पाहायला मिळतंय. विधानसभेच्या संदर्भानं पुढे थोडंसं बोलूच, परंतु निदान लोकसभेपुरता तरी लोकांनी वेगळ्या पद्धतीचा विचार करून नेत्यांना तुम्ही जरा थांबा, आम्ही वेगळ्या पद्धतीचा विचार करून जरा मतदान करतो अशा पद्धतीची भूमिका घेऊन मतदानाचा जो स्वतंत्र अधिकार होता तो गाजवल्याचं चित्र किंवा तो राबवल्याचं चित्र तुर्तास सोलापूरमध्ये तरी पाहायला मिळतंय.
तो वापरलेला.
यासोबतच माढा असेल, सोलापूर असेल किंवा एकूण निवडणुकांमध्ये खरं तर जातीच्या समीकरणापेक्षा देखील महत्वाचा असलेला यंदाचा मराठा आरक्षणाचा जो फॅक्टर होता, त्या मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये काय झाला या संदर्भाचा व्हिडिओ यानंतर आपण करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र माझा.